नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळद बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे रा राजापुरी हळद आहे. आवक आहे आठ हजार सहाशे आठ क्विंटलची. बाजार समिती आहे सांगली. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार आठशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार तीनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे बारा हजार आठशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला तेवीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आहे तीन हजार नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळदी हळदीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, धन्यवाद.